शुभ मंगल साडी सेंटर कुंडल. आता आपण जो व्हिडिओ बनवतो आहे हा <clears throat> व्हिडिओचा उपयोग ग्राहकांना होईल की जेणेकरून नेमकं तुम्हाला कशा पद्धतीनं खरेदी करता येते किंवा तुम्ही नेमकं काय खरेदी करताय याची तुम्हाला सहज कल्पना येईल. तर सा सेलच्या ज्या साड्या असतात त्याचे प्रकार आहेत सेलच्या साड्यांचे विक्रीचे. आता त्याच्यामध्ये काय असते की सेलच्या ज्या साड्या आहेत तर त्याच्यामध्ये सेलच्या साड्यामध्ये सुरतमध्ये जो स्टॉक शिल्लक राहिला आहे, एक प्रोडक्शनचं दुकान आहे आणि त्यांच्यामध्ये जो साड्यांचा स्टॉक स्टॉक शिल्लक राहिला आहे तर ते साड्यांचा स्टॉक आहे, स्टॉक क्लिअर करतात त्यांच्या दुकानातला प्रोडक्शनवाले. तर त्यावेळेला ते काय चारशे पाचशे रुपयाच्या ज्या साड्या आहेत त्या स्वस्त करून आपल्या ते देऊन टाकतात एकदमच. त्याच्यामध्ये मिक्स व्हरायटी येतात, काही मायनर डिफेक्ट साड्या येतात. तर त्या साड्या डिफेक्ट वगैरे सगळ्या त्या सेल आउट करतात. त्यावेळेला काही व्यापारी ते खरेदी करतात आणि त्याचा सेल काढतात. पण आपण काय करतो की आपण आता ह्या बघा सेट वाईज फ्रेश साड्या आहेत, अशा साड्यांचा सेल काढतो. दुसरं आपलं दुकान आहे हे कायमस्वरूपी दुकान आहे. आपण इथं सेल वगैरे काय असा म्हणजे सेलचे साड्या कसं आहे आठ दहा दिवस विक्री करून निघून जातात, त्या पद्धतीचं काय नाही. आपण कंटिन्यू साड्यांची विक्री क विक्री करणार आहोत. तर त्याच्या हिशोबानं आपण साड्याचं दुकान सुरू केलेलं आहे. तर हे असं आपलं दुकान आहे. हे बघा, ह्या अशा पद्धतीच्या साड्यांचा आपण सेल काढतो. आता कसं आहे की ब्रँडेड कंपनीच्या ज्या साड्या आहेत आणि तशाच पद्धतीनं साड्या तयार केल्या जातात, दुसऱ्या कंपन्या तयार करतात. त्यांचे दर कमी असतात कारण त्यांच्या मॅनेजमेंटचा खर्च हा छोटा असतो आणि दुसऱ्या ज्या ब्रँडेड कंपन्या आहेत त्यांचा मॅनेजमेंटचा खर्च जास्त असतो, त्याच्यात क्वालिटी द्यायचा प्रयत्न केला असतो त्यांनी, त्यामुळं त्यांच्या मालाचे जे रेट आहेत ते तुम्हाला त्यांना चांगल्या क्वालिटीच्या येतात. आपल्याकडं काळ्या पांढऱ्या साड्या, पिवळ्या साड्या, हिरव्या साड्या असतात, बांधणीच्या साड्या.